श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहत आहोत. आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये आपल्याला आपण सामाजिक जीवनामध्ये वागत असताना आणि आपण आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये वागत असताना एक अनुभव हा प्रत्येकाला आला असेल. कुठला अनुभव आहे बरं? काय असतं, आपण जसं करतो त्याच पद्धतीनं आपल्याला त्याचं फळ त्या पद्धतीनं मिळतं. आता एक छोटं एक उदाहरण मी देतो, म्हणजे अजून आपल्या लक्षात येईल की असं कधी आपल्या सोबत कधी घडलंय का, आणि असं जर आपल्यासोबत घडलं असेल तर याच्या पाठीमागचं कारणही आपल्याला शोधता येईल, म्हणजे त्या कारणाचा विचार आपल्याला करता येईल. काय झालं, एकदा एक मुलगा आपल्या आईवर रागवला. आता आईची धडपड असते की लेकरानं वेळेवर सगळ्या गोष्टी कराव्या, आणि जर आई समजा चिडली तर साहजिक आहे की आई मुलावर रागवते. आईचं मुलावर रागवणं हे प्रेमापोटी पण असतं, आईचं मुलावर रागवणं त्याला शिस्त लागावी म्हणून पण असतं. या अनेक गोष्टी त्या सगळ्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि आई मुलाला रागवल्यानंतर मुलगा आईला म्हटला, आई मला तू आवडत नाहीस, चाललो मी, मी आता मरून जातो म्हणे. आणि म्हणून मला तू आवडत नाही, मला तू आवडत नाही म्हणून हा मुलगा एका दरीजवळ गेला. आई पण धावत धावत त्याच्याजवळ आली की अरे नको असं करूस. पण मोठ्यानं तो म्हटला, मला तू आवडत नाहीस. गंमत काय झाली, त्या दरीमधनंही एक प्रतिध्वनी आला, मला मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस. हा प्रतिध्वनी त्या मुलानं पहिल्यांदा ऐकला होता. बघा, छोटा प्रसंग आयुष्यामध्ये काय दिशा देतो. आणि मुलगा धावत धावत आईजवळ गेला आणि आईला एकदम बिलगला. आई, अगं मला दरीमधनं आवाज आला की मला तू आवडत नाहीस, मला तू आवडत नाहीस, हे काय आहे? आईच्या लक्षात आलं की नेमकं काय घडलंय. आईनं परत त्या मुलाला त्या दरीच्या जवळ जायला सांगितलं आणि म्हटलं, मन मला तू आवडतोस, मला तू आवडतेस, म्हण परत एकदा. मुलगा जोरानं म्हणाला, मला तू आवडते, मला तू आवडतोस. कमाल असा प्रतिध्वनी तोच ऐकू आला, मला तू आवडतोस. याचा अर्थ काय माहिती आहे?
जशी क्रिया आपण करू तशीच प्रतिक्रिया आपल्याला मिळतच असते. त्यामुळं असं वाटू देऊ नका की आपण एखाद्यावर प्रेम केलं, आपण कर्तव्यानं काही गोष्टी करत राहिलो म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये नेहमी दुःखच येत राहील असं नाही. तुम्ही जे कराल त्याच पद्धतीनं नियती तुम्हाला त्या पद्धतीनं देत असते. मग चांगलं केलं चांगलं फळ मिळणार, वाईट व्यवहार केला तर तुम्हालाही भविष्यामध्ये तुम्ही केलेल्या वाईट व्यवहाराला सामोरं जावं लागणार, हे विसरता कामा नये. आणि म्हणून बघा, जन्म आणि मृत्यू या दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाही आहेत. जन्म कधी व्हावा हेही आपल्या हातात नाही आणि आपला मृत्यू कधी येईल हेही आपल्या हातात नाही. पण जन्म आणि मृत्यू या जरी गोष्टी आपल्या हातात नसल्या तर या जन्म आणि मृत्यूमधला जो कालावधी आहे तो तर आपल्या हातात आहे ना. माझा मृत्यू येताना सुद्धा तो मृत्यू माझा महोत्सव कसा बनला पाहिजे याचा विचार आपण करावा. मग याचा विचार करत असताना त्यामधल्या कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, तर त्यामधली पहिली गोष्ट, होईल तोपर्यंत आपण कधी कोणाचं वाईट चिंतू नये. होईल तोपर्यंत जितकं चांगलं करता येईल तितकं चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करावा. मी नेहमी म्हणतो की सज्जन याची व्याख्या कोणाच्या आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, याला सज्जन म्हटलं नाही आहे. सज्जनत्व ते आहे, सज्जन असावा, सज्जन हा सक्रिय असावा, सक्रिय कामामध्ये असावा बरं, चांगल्या कामात, आणि असा सज्जन आपल्यासोबत संघटित असावा. इतक्या सगळ्या गोष्टी जरी आपण करण्याचा प्रयत्न केला तरी मला असं वाटतं की अंतसमयीसुद्धा आपण मृत्यूच्या जवळ जात असताना आपल्याला भीती वाटणार नाही. का? कारण यथायोग्य सगळी चांगली कर्तव्य आपण पार पाडलेली असतात. आणि म्हणून जीवनामध्ये माझा जन्म आणि माझा मृत्यू हा मंगलमय झाला पाहिजे, तो चांगला झाला पाहिजे असं वाटत असेल तर आपण मनामधनं आणि कृतीमधनं कोणाचंही वाईट चिंतू नये. इतकं जरी आपण आपल्या जीवनामध्ये त्या नियमाला घातलं तरी मला असं वाटतं आपलं जीवन खऱ्या अर्थानं यशस्वी बनेल, मंगलमय बनेल. आज इथेच थांबूया. उद्या एक नवीन चिंतन, नवीन विचार. श्रीराम समर्थ.